नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की आपण भगवान शंकरांची सेवा केल्याने, त्यांची आराधना केल्याने आपल्या जीवनामध्ये काय काय त्याचं आपल्याला फळ मिळत असतं. बघा, जेव्हा आपण दैनंदिन जीवन आपलं जगत असतो तर तेव्हा आपल्याला जगत असताना खूप साऱ्या संकटांना, खूप साऱ्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. किंवा जर एखाद्या व्यक्तीला खूप सतत आजारपण सतत जाणवत असेल तर अशा वेळेस आपण भगवान शंकरांचे काय काय उपाय करू शकतो. तर बघा, देवाधिदेव महादेवांना महाकाल असं म्हटलं जातं. जो काळाचा काळ आहे असं त्यांना महाकाळ असं म्हटलं जातं. तर बघा, आपल्याला भगवान शंकरांची जर आपल्यावर कृपादृष्टी असेल तर आपण प्रत्येक संकटावर आपण मात करू शकतो. तर बघा, आपल्या प्रयत्नाबरोबरच आपण जर अध्यात्माची सुद्धा आपल्याला जर साथ असेल तर आपलं नशीब हे चमकण्यासाठी फार काळ आपल्याला लागत नाही. तर बघा, आपण थोडक्यात जाणून घेऊयात की आपण भगवान शंकरांची सेवा केल्याने आपल्याला काय काय त्याचं फळ मिळत असतं. तर बघा, सगळ्यात पहिलं जर आपण दिवसातून तीन वेळा जो भगवान महादेवांचं दर्शन घेतो म्हणजे शिवपिंडीचं दर्शन घेतो तर सर्व दुःखातून आपली मुक्तता होत असते. त्यानंतर बघा, जर आपण सकाळी सकाळी शिवपिंडीचं दर्शन घेतल्याने आपण जी काही पापं आहेत तर त्याच्यापासून आपली सुटका होत असते. थोडक्यात सांगायचं झालं तर बघा, मनुष्य हा पापमुक्त होतो. बघा, पाप म्हणजे की आपण खूप काही घोर पाप करतोय आणि मग आपण शंकरांची पूजा करायची किंवा आपण त्यांचं दर्शन घ्यायचं, तर असं नाही. आपल्याकडून कळत न कळत आपल्याकडून पाप होत असतं. तर अशा पापातून मुक्तता होण्यासाठी आपण भगवान शंकरांचं सकाळी सकाळी जर आपण दर्शन घेतलं तर तो मनुष्य पापमुक्त होतो. त्यानंतर जर दुपारी आपण भगवान शंकरांची जर आपण दर्शन घेतलं तर सात जन्माचं पाप दूर होतं. तर बघा, त्यानंतर जर आपण रात्री शिवदर्शन केल्यास आपल्याला अगणित अशी पुण्यप्राप्ती होते. त्यानंतर जर आपण भगवान शंकरांच्या पिंडीला जलाभिषेक केल्यास आपण पूर्णतः पापातून मुक्त होतो. तसेच बघा, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि धनाची प्राप्ती होते. जर कुणाला नोकरी लागत नसेल तर नोकरीचे सुद्धा योग बनले जातात. तर फक्त आपण रोज mahadev शंकरांना आपण रोज सकाळी सकाळी फक्त जलाभिषेक जरी केला तरीसुद्धा आपण सर्व संकटातून मुक्त होतो. त्यानंतर जर आपण जेव्हा जलाभिषेक करतो तर तेव्हा भगवान शंकरांच्या पिंडीवरती आपण जर काळे तीळ वाहिल्यास आपल्याला धनप्राप्ती होते. तसेच बघा, जर आपल्याला जर पितृदोष असेल, जन्म सात पिढ्यांचा जरी आपल्याला पितृदोष असेल तरी अशा पितृदोषापासून आपली ही मुक्तता होत असते. म्हणजे आपला पितृदोष हा समाप्त होतो आणि आपल्याला आपल्या पूर्वजांचा कृपा आशीर्वाद मिळत असतो. तर तेव्हा आपण हा उपाय जरी तुम्हाला रोज करणं शक्य झालं नाही तरीसुद्धा तुम्ही दर अमावस्येला जरी हा उपाय केला तरीसुद्धा आपल्याला पितृदोषापासून आपली मुक्तता होते. आणि जेव्हा तुम्ही रोज जर महादेवांना रोज काळे तीळ वाहिल्यास आपल्याला धनप्राप्ती होण्याचे योग होतात. त्यानंतर जर आपण रोज काळे उडीद आपण जर महादेवांच्या पिंडीवर जर वाहिले तर बघा सहा महिन्यातच आपल्याला असा ह्या उपायाचा तुम्हाला चमत्कार दिसून येईल. तुम्हाला जो पण काही तुम्हाला जर काही व्याधी आहे, काही आजार आहे तर त्यापासून आपल्याला आराम मिळत असतो. त्यानंतर बघा जर तुम्ही दर सोमवारी मूठभर तांदूळ वाहिल्यास तुमची जी काही मनवांछित जी काही इच्छा आहे तर ती लवकर पूर्ण होत असते. तर बघा तुम्ही पण महादेवांचा महिमा हा ऐकलेला असेल की आपण जर सोळा सोमवारांचं व्रत केलं तर बघा ज्या महिलांना संतान नाही किंवा तुम काही वैवाहिक जीवनामध्ये काही जर अडचणी असतील, संतान प्राप्ती असेल किंवा बघा सोळा सोमवार हे व्रत कधी केलं जातं, जर आपल्याला खूप काही अडचणी आहेत तर त्यावेळेस काही स्त्रिया हे व्रत करतात आणि त्याचा त्याला अनुभवसुद्धा त्यांना खूप आलेला असतो. तर बघा तुम्ही भगवान शंकरांची महिमा जर ऐकली असेल तर अशा तुम्हाला अनेक katha तुमच्यासमोर आलेल्या असतील. त्यातलाच हा एक उपाय आहे. जर आपण दर सोमवारी जर तांदूळ वाहिले तर महादेवांना आपल्याला धनाची तर प्राप्ती होतेच, त्याचबरोबर आपली जी काही इच्छा आहे तर ती अति लवकर आपली ती इच्छा पूर्ण होत असते. त्यानंतर बघा महादेवांच्या शिवपिंडीजवळ आपण साखर किंवा गूळ वाहिल्यास आपल्याला घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. त्यानंतर जेव्हा आपण महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथला परिसर जर आपण साफ केला तर बघा त्याने आपल्याला जी काही आपल्या व्यवसाय असो किंवा आपलं जे काही काम असो किंवा आपल्याला काही आजार झालेला असो, म्हणजे आपल्याला जी काही संकटं आहेत आपली तर ती संपूर्ण संकटं ही दूर होण्यास मदत होते. तर बघा असं म्हटलं जातं, जर तुम्ही shivpuran katha जर ऐकली असेल तर बघा तेथे सुद्धा सांगितलं गेलं आहे की आपण जर महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन जर आपण तिथला परिसर जर साफ केला तर आपलं जे काही आपल्या दुर्भाग्य आहे तर ते सुद्धा साफ होतं आणि स दुर्भाग्याची आपल्याला सौभाग्यामध्ये आपल्याला प्राप्ती होत असते. तर तेव्हा जर तुम्ही कधी शिवमंदिरात गेला आणि तिथला परिसर जर तुम्हाला अस्वच्छ वाटला तर नक्कीच तिथला परिसर तुम्ही स्वच्छ करा. बघा, हा असं आपण केल्याने आपलं जे काही दुर्भाग्य आहे तर ते दुर्भाग्य जाऊन आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होत असते. त्यानंतर जर आपण महादेवांचा जर पंचामृताने जर अभिषेक केला तर बघा, हा उपाय केल्याने आपल्याला आपण संपूर्ण रोगमुक्त होतो. तसेच आपल्या घरामध्ये धनाची कमी पडत नाही. जी काही आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर होत्यात. तर आपण तो पंचामृत करताना आपल्याला दही, दूध, तूप, मध आणि गोमूत्र असं आपल्याला लागत असतं. तर आपण ह्याने जर आपण महादेवांचा अभिषेक केला तर आपल्याला सर्व अडचणीपासून आपल्याला आराम मिळतो. त्यानंतर चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने जर आपण अभिषेक केल्यास आपल्याला सौख्य आणि सौभाग्य प्राप्त होते. त्यानंतर आपण जी काही गावरान गाय असते बघा, जी गावाकडं असते किंवा आपल्याला शहरामध्ये सुद्धा जी लाल गाय त्याला कपिला गाय म्हटलं जातं, त्याचं जर आपण पंचगव्य आणि गंगाजलसहित जर आपण महादेवांची जर आपण पहाटे पूजा केली तर आपल्याला तीनशे पासष्ट कपिला गायी ब्राह्मणांना दान केल्याचं आपल्याला पुण्य मिळत असतं. रोज आपण जर शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. त्यानंतर बघा, जर आपण महादेवांना जे काही धोत्रा, रुई हे जर हे फुलं आवडतात आणि हे जर फुलं आपण आणि एक श्रीफळ आपण जर महादेवांना बघा, श्रीफळ जेव्हा आपण अर्पण करतो तेव्हा ते पूर्ण असावं. कधी पण महादेवांच्या मंदिरात जाऊन तुम्ही श्रीफळ फोडू नका. हा नियम तुम्हाला कदाचित माहीत पण असेल, तरीसुद्धा मी पुन्हा सांगते की महादेवांना श्रीफळ हे फोडलं जात नाही, त्यांना संपूर्ण अख्खं श्रीफळ आपल्याला हे वाहायचं असतं, अर्पण करायचं असतं. तर असं केल्याने आपल्याला संपूर्ण पूजेचे फळ मिळते. त्यानंतर आपल्याला शिवसहस्रनामासह आपण जर तुपाचा अभिषेक केल्यास आपल्या ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांनी हा उपाय अवश्य करावा, त्यांना संतान प्राप्ती होते म्हणजे वंशविस्तार होतो. त्यानंतर जर आपण उसाच्या रसाने महादेवांचा अभिषेक केल्याने आपल्या जीवनामध्ये आनंद प्राप्त होतो, म्हणजेच आपल्या जीवनातील दुःख जाऊन आपल्याला आनंदाची प्राप्ती होत असते. साखर मिश्रित दुधाने जर आपण महादेवांचा अभिषेक केला तर आपल्या घरातील जो काही कलह आहे तर तो दूर होऊन आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं. त्यानंतर आपण जर महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन आपण जर वीस कमळ पाहिल्यास आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होत असते. तसेच आपण जर एक हजार बिल्वपत्र म्हणजे बेलाचे पान वाहिल्यास आपल्याला अगणित असं त्याचं पुण्य मिळत असतं. त्यानंतर जेव्हा आपण महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन जर षोडशोपचारे पूजा केली तर भगवान शंकरांच्या कृपेने आपल्याकडून कळ कळत न कळत जे काही अपराध घडले आहेत, पाप घडलं आहे तर आपल्याला असे शंभर गुन्हे हे माफ होत असतात.
तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हो, जाता जाता व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.